आणि सध्याला जे निवडणुकीचं चित्र रंगवलं जातं ही एक प्रकारची नुराकुस्ती आहे.
जी.
त्यामुळे शहरातील नागरिकांना गृहीत धरून त्यांना मामा केलं जातं की काय अशी शंका लोकांमध्ये आहे.
बर.
त्यामुळे लोकांमध्ये ही भावना आहे की बाबा प्रस्थापित पुढाऱ्यांच्या सेटलमेंटमुळं आमचा प्रश्न पाठीमागे पडायला नको तो.
बर.
त्यासाठी आणि हीच भावना खतखत कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि ती आम्ही आता सर्वजण एकत्र मिळून प्रयत्न करतोय. जर आम्ही आमच्या ध्येयाप्रमाणे व्यवस्थित नियोजन आमचं जर यशस्वी झालं तर गेवराईची जनता विरुद्ध गेवराईतील प्रस्थापित पुढारी अशी ही निवडणूक होऊ शकते.
बर.
परंतु सर्व प्रस्थापितांनी मिळून तालुक्यातील सत्ता वाटून घेतली, त्याचा राग तालुक्यातील आणि गेवराई शहरातील नागरिकांमध्ये.
नुरा कुस्ती काय आहे नेमकी मला कळलं नाही, लोकांनाही कळलं पाहिजे.
नुरा कुस्ती म्हणजे दोन लोकांना झुंजवलं जातं. निवडणुका ह्या नवीन माणसासाठी महाग केल्या जातात, परंतु प्रस्थापित निवडणुका हे त्यांच्या खिशातल्याच याप्रमाणे लागतात.
म्हणून विकास होत नाही.
विकास शासनाच्या सर्व योजना कागदोपत्री राबवल्यात असं दिसतं, पण मग नागरिकांच्या समस्या पूर्ण का सुटत नाहीत हा देखील प्रश्न आहे.
नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि Beed जिल्ह्यातल्या काही नगरपरिषदा ह्या चर्चेत राहणाऱ्या नगरपरिषदा, त्यापैकी एक गेवराई नगर परिषद आहे. गेवराई नगर परिषदेमध्ये पुन्हा एकदा तिरंगी लढत होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आता कदाचित चार सुद्धा उमेदवार या ठिकाणी राहू शकतात, चौरंगी लढतसुद्धा होऊ शकते. सध्या तरी तीन पद्धतीची लढत होणार असल्याचं चिन्ह आपल्याला पाहायला मिळतं. इकडं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचा उमेदवार या ठिकाणी जाहीर झालेला आहे, तर तिकडं भारतीय जनता पार्टीचे सुद्धा उमेदवार त्या ठिकाणी जाहीर झालेला. आता मागच्याच काळामध्ये बदामराव पंडित इथले स्थानिकचे माजी आमदार आहेत, त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. म्हणजे हे सगळं सूत्र जे आहे ते पंकजा मुंडेंनी जुळून आणले असल्याचं बोललं जातं आणि पुन्हा एकदा नगरपालिकेवर सत्ता प्रस्थापित करण्यासाठी हे सगळं समीकरण जुळवलं असल्याचं बोललं जात आहे. आता दोन पद्धतीनं निवडणूक लढली जाणार होती. पूर्वी पवारांच्या ताब्यात नगर परिषद होती, पुन्हा एकदा पवारांकडे जाणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र पवारांना टक्कर देण्यासाठी इकडं विजयसिंह पंडित जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या वतीनं इथं आणखी एक उमेदवार जाहीर करण्यात आलेले आणि ती दोन रंगाची निवडणूक या ठिकाणी होणार आहे. मात्र इथं समीकरण जुळून जरी आणले असले तरी गेवराईमध्ये तिसरा पर्याय मिळतो का, किंवा मग मतदारांना काही तिसरा पर्याय उपलब्ध करून दिला जातो का? म्हणजे कशामुळं की हे दोन्ही उमेदवार जर पसंत नसतील, मागच्या दीर्घकाळापासून गेवराईमध्ये या आलटून पालटून याची सत्ता जरी राहिलेली असली, मग कुणी आमदार असेल, कुणी नगर परिषदेत ताब्यात असेल, या सगळ्या गोष्टी जर असतील तर मतदारांना तिसरा पर्याय नसतो आणि तिसरा पर्याय नसल्यामुळं नाईलाजानं मतदार यांच्याकडे कोणाकडे तरी जातात, अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. आणि मतदारांना तिसरा पर्याय उपलब्ध होण्यासाठीचा मार्ग मोकळा झाला आहे का असं विचारणार आहे. माझ्यासोबत सुघोष मुंडे आहेत, त्यांच्या पत्नीसुद्धा नगराध्यक्षपदासाठीच्या उमेदवार असल्याचं बोललं जात आहे. त्यांनी काही बैठकासुद्धा आयोजित केल्या होत्या ओबीसींच्या मतदारांच्या आणि इथं काय नेमकं समीकरण जुळणार आहे विचारणार आहे. तुमचं Marathi Maharashtraमध्ये स्वागत आहे. गेवराईच्या मतदारांना तिसरा पर्याय उपलब्ध करून तुम्ही देत आहात का? काल आम्ही तुमची बैठकीची माहिती पाहिली.
मी गेवराई शहर जे आहे, गेवराई शहरातील लोकांच्या मनामध्ये जी खदखद आहे ती खदखद मतदान रूपी जर बाहेर येत असेल तर मी त्यासाठी प्रयत्न करतोय.
जी जी
कारण शहराची सत्ता ही प्रस्थापितांनी वाटून घेतलेली आहे आणि सध्याला जे निवडणुकीचं चित्र रंगवलं जातं ही एक प्रकारची नुराकुस्ती आहे.
जी जी
त्यामुळे शहरातील नागरिकांना गृहीत धरून त्यांना मामा केलं जातं की काय अशी शंका लोकांमध्ये आहे.
बर
त्यामुळे लोकांमध्ये ही भावना आहे की बाबा प्रस्थापित पुढाऱ्यांच्या सेटलमेंटमुळं आमचा प्रश्न पाठीमागे पडायला नको तो.
बर
त्यासाठी मी माझ्याबरोबर असणारे इतर अनेक लोक, शहरातील प्रतिष्ठित नागरिक, अनेक सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, अनेक कार्यकर्ते यांचं असं म्हणणं आहे की आपण पर्याय म्हणून समोर पुढे आला पाहिजे.
जी तुम्ही बैठका आयोजित केल्या होत्या, लोकांचं काय म्हणणं होतं?
यासाठी
म्हणजे हा तिसरा पर्याय तुम्ही स्वतंत्र निवडला आहे की लोकांचे काही इच्छुक होते? म्हणजे मतदार जसे तुम्ही सांगितलं ही नुरा कुस्ती, लोकांची खदखद, काही लोकांनी तुमच्याकडे भेटी दिल्या, ग्रामीण भागामधले असतील की शहरी भागामधले असतील, या लोकांच्या काही समस्या मागच्या काळामध्ये सुटल्या नाहीत म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
लोकांच्या समस्या ज्या जशा आहेत त्या तशा आहेत, त्याच्यामध्ये काही सुधारणा झालेल्या आहेत, पण ज्या गोष्टी सुधारणा होत आहेत त्यामध्ये पुन्हा अडचणी निर्माण केलेल्या जात आहेत, कामं थांबवले जात आहेत.
जी
नेमके निवडणुकीच्या तोंडावर अनेक कामं चालू केलेले जात आहेत. म्हणजे ही निवडणूक आहे की ही देखावा आहे हा प्रश्न नागरिकांना, गेवराईतल्या नागरिकांना पडलेला आहे. अनेक लोक ज्यावेळेस भेटतात त्यावेळेस ती त्यांच्या मनातली ही भावना व्यक्त करतात की हा चाललेला बनाव आहे आणि लोकांना या गोष्टीचा राग आहे.
दीर्घकाळ जर एखाद्या लोकप्रतिनिधीकडे सत्ता राहिली तर प्रश्न रेंगाळतात, तसेच भिजत घोंगडे राहतात, असं इथं गेवराईमध्ये काही झालेलं आहे.
गेवराई तालुक्यामध्ये थंडा करके खाव ही पद्धत खूप जुनी आहे आणि ठराविक लोकांच्याच हातात सत्ता असल्यामुळे इथे कार्य करणाऱ्या, धडपड करणाऱ्या, प्रत्येक गोष्टीत धडाडीने काम करणाऱ्या कार्यकर्त्यावर, नेत्यांवर अन्याय केला जातो.
बरं.
ही
म्हणजे इथं सामान्य माणसाला पुढे येऊ दिलं जात नाही अशी एक खतखत आहे. म्हणजे सत्तेमध्ये प्रस्थापित कायम राहतात, सामान्य एखाद्या युवकाला, एखाद्या होतकरू माणसाला पुढे येऊच दिलं जात नाही.
इथे सामान्य धडपड करणाऱ्या कार्यकर्त्यांना चहोबाजूनी घेरून त्याचं दमन कसं केलं जाईल हा प्रयत्न मागच्या अनेक दशकापासून चालू आणि हीच भावना खतखत कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि ती आम्ही आता सर्वजण एकत्र मिळून प्रयत्न करतोय. जर आम्ही आमच्या ध्येयाप्रमाणे व्यवस्थित नियोजन आमचं जर यशस्वी झालं तर गेवराईची जनता विरुद्ध गेवराईतील प्रस्थापित पुढारी अशी ही निवडणूक होऊ शकते.
बरं,
ही भावना लोकांमध्ये.
काल जे समीकरण पंकजा मुंडेंनी जुळवलं, बदामराव पंडितांना सोबत घेतलं, इथे लक्ष्मण पवारांसोबत त्यांचे काही अंतर्गत वाद होते पक्षामध्ये असून सुद्धा तेही पॅचअप केले, ते डॅमेज कंट्रोल केलं, सगळे सोबत घेतले आणि पुन्हा एकदा सत्ता स्थापन करण्यासाठी या सगळ्या गोष्टी आहेत. पंकजा मुंडेंसोबत असणारे OBCचे लोक हे त्यांच्या मागे जाणार आहेत का की तुमच्या मागे राहतील, याच्यामध्ये काही सांगायचं आहे तुम्हाला?
लोक आमचा आजचा प्रश्न हा आमच्या गेवराई शहरातील समस्या आहेत, आमच्या गेवराई शहरातील सामाजिक समीकरणे आहेत, याच्याशी मोठ्या पुढाऱ्यांचा काही संबंध नाही.
जी जी
ह्या आमच्या समस्या आहेत. नगरपालिकेची निवडणूक ही आमच्या दररोजच्या समस्येची निवडणूक आहे आणि त्यामुळे ती आमच्या नागरिकांना व्यवस्थितपणे कळते असं आम्हाला वाटतं.
जी. म्हणजे त्यांना ज्या समस्या आहेत त्या कुठल्या मोठ्या पुढाऱ्यांना जायची गरज नाही, त्यांना इथं स्वतः सोडवायच्यात असं म्हणणं आहे तुमचं.
निश्चित आपले दररोजच्या प्रश्नाचं उत्तर हे आपणच शोधलं पाहिजे. आपल्या प्रश्नाच्या उत्तरांसाठी आपण याच्या त्याच्या दारात जायची काय गरज आहे? आपण जर इथे काम केलं तर आपल्याला कोणाच्या दारात जायची गरज नाही.
प्रस्थापित नेहमी उमेदवार जाहीर करतात आणि काही उमेदवारांना मतं फोडण्यासाठी सुद्धा उमेदवारी जाहीर करतात किंवा लढायला लावतात, असं एक समीकरण आहे. कारण त्यांच्याकडे ठरलेले गट्टा मतदान असतात, बाकीचे जे आपल्याला मिळणार नाही त्याची विभागणी करायची आणि त्यासाठी या सगळ्या गोष्टी चाललेल्या असतात. असं काही ठरणार आहे, होणार आहे येणाऱ्या काळामध्ये?
प्रस्थापित त्यांचे सर्व डावपेच या निवडणुकीत वापरणार आहेत, परंतु सर्व प्रस्थापितांनी मिळून तालुक्यातील सत्ता वाटून घेतली, त्याचा राग तालुक्यातील आणि गेवराई शहरातील नागरिकांमध्ये.
नुरा कुस्ती काय आहे नेमकी मला कळलं नाही, लोकांनाही कळलं पाहिजे.
नुरा कुस्ती म्हणजे दोन लोकांना झुंजवलं जातं, पण त्यामध्ये आधीच ठरवलेलं असतं की जिंकायचं कोणी आणि हरायचं कोणी.
आज जे चालले तसंच आहे.
सध्याला जे एकंदरीत जे हालचाली चालू आहेत त्या तशाच आहेत, त्या त्याच पद्धतीने चालू आहेत.
बरं, शहरातले काय विकास कामं तुम्हाला निदर्शनात? तुम्ही शहरात राहताय, नगर परिषद प्रशासनात स्वच्छता असेल, पाणी असेल, वीज असेल, विविध समस्या शहरामध्ये आहेत, त्या सुटलेल्या आहेत का? भविष्यामध्ये कोण सोडू शकतं? प्रस्थापित कारणाकडे दीर्घकाळ सत्ता राहिल्यामुळे ते तसेच रेंगाळलेत प्रश्न.
सध्याचे जे उमेदवार आहेत, एक उमेदवारांच्या मागच्या 3 पिढ्यापासून ते नगरपालिका त्यांच्या ताब्यात आहे आणि एक उमेदवार आहेत ज्यांच्याकडे मागच्या 25 वर्षापासून नगरपालिकेचं राजकारण आहे. आता ही लोक आम्हाला पुन्हा संधी द्या आणि आम्हाला काम विकास करायचा आहे, म्हणजे आता संधी किती आहेत? आम्हाला हा प्रश्न पडला आहे की तुम्हाला संधी 3 पिढ्या दिल्या, तुम्हाला संधी 25 वर्ष दिली, आता आणखीन संधी किती पाहिजेत?
विकास करायला किती वेळ लागतो मग?
विकास करायला अशा किती शतकं लागतायत की काय? या द्विधा मनस्थितीत आम्ही गेवराईचे नागरिक आहोत.
म्हणजे लोकांना पर्याय उपलब्ध करून तुम्ही देत आहात या सगळ्या परिस्थितीमधून की बुवा विकास करायचाच असेल तर त्याला ठराविक काळामध्ये होऊ शकतो जर इच्छाशक्ती असेल तर. दीर्घकाळ सत्ता असून जवळजवळ 4-4 टर्म सत्ता असून सुद्धा विकास होत नाही, मग ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुमच्याकडे पर्याय आहे?
आमच्याकडे पर्याय आहे, आमच्याकडे होतकरूपणे पुढे येणारे तरुण पण आहेत आणि यामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हे कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. यामध्ये नवीन माणसं पुढे आली पाहिजेत ना.
जी.
तुम्ही किती दिवस तुमचीच माणसं शहराच्या डोक्यावर बसवणार आहात किंवा तुमच्याच माणसांना तुम्ही पुढे करणार आहात? ह्या गोष्टीचा विचार देखील आता पुढाऱ्यांनी करायची वेळ शहरात आलेली आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही पाहत आहोत, मागच्या काही निवडणुका जर आम्ही पाहिल्या, मग स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असतील, ग्रामपंचायती असतील किंवा मग विधानसभेच्या, लोकसभेच्या असतील, पैसे असल्याशिवाय निवडणुकाच होत नाहीत. म्हणजे त्यासाठी तुम्हाला फार अगोदर पैसा कमवावा लागेल आणि नंतर निवडणुका लढवाव्या लागतील अशी परिस्थिती आहे. एखादा सुशिक्षित असेल, लोकप्रिय असेल, इच्छुक असेल, होतकरू असेल, त्याच्याकडे जर पैसा नसेल तर त्यांनी निवडणुकीत यायचंच नाही.
चांगल्या माणसांनी राजकारणात निवडणुकीत येऊ नये याच्यासाठी ही वापरलेला बागुलबुवा आहे.
जी.
निवडणुकींमध्ये पैसा लागतो, तो लागतो. निवडणूक आयोगाने जी मर्यादा दिलेली आहे त्यामध्ये ती निवडणूक चांगल्या प्रकारे लढवली जाते, परंतु मोठे मोठे आकडे फेकून चांगले लोक यात आले नाही पाहिजेत, यासाठी हा केलेला बागुलबुवा.
म्हणजे निवडणुका महाग करायची, जशी एखादी वस्तू महाग केली तशी,
निवडणुका ह्या नवीन माणसासाठी महाग केल्या जातात, परंतु प्रस्थापित निवडणुका हे त्यांच्या खिशातल्याच याप्रमाणे लढतात.
म्हणूनच विकास होत नाही.
विकास शासनाच्या सर्व योजना कागदोपत्री राबवल्यात असं दिसतं, पण मग नागरिकांच्या समस्या पूर्ण का सुटत नाहीत हा देखील प्रश्न आहे.
जनतेला काय आवाहन कराल? तुमच्यासोबत का राहावं त्यांनी, तुम्हाला का निवडून द्यावं? तुम्ही निवडणूक पूर्णपणे ताकदीने लढवणार आहात का?
माझ्याबरोबरचे जे सर्व सहकारी आहेत, आमचं सर्व गोष्टीवर एकमत झालं. आम्हाला जो फॉर्म्युला क्रिएट करायचा आहे त्यावर आम्ही यशस्वी झालो तर आम्ही निश्चितपणे लढू. आम्ही जनतेला, बाबा तुम्ही 65 वर्ष यांना सत्ता दिली, एकदा 5 वर्ष आमच्यावर विश्वास टाका, ही गोष्ट म्हणून आज आम्ही गावात बैठका घेत आहोत. जर लोकांनी आम्हाला पूर्ण ग्रीन सिग्नल दिलं तर आम्ही निश्चितपणे ही निवडणूक.
शहरामध्ये एक भाग असा असतो, दलित, शोषित, पीडित, मुस्लिम, ही समीकरण तुम्ही जुळवणार आहात का? मग मागच्या काळामधले मी 2-3 बातम्या पाहिल्या, काहीतरी DMO तुमचा तो फॉर्म्युला तुम्ही इथं पुढे आणत असतात, दलित, मुस्लिम, OBC असा हा फॉर्म्युला तुम्ही पुढे आणत आहात. जे लोक कायम विकासापासून कोसं दूर असतात, योजनेपासून दूर असतात, या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी किंवा मग त्यांच्यापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी हा फॉर्म्युला तुम्ही राबवता.
हा फॉर्म्युला जो आहे, जे विकासापासून कोसो वंचित आहेत, आणि आमच्या गेवराईचं तर असं आहे की ठराविक सोडले तर सर्वच वंचित आहेत विकासापासून.
बरं.
DMO हे जे आहे ही तर एक गोष्ट आहे, ही तर सगळ्या महाराष्ट्रात कॉमन आहे. परंतु गेवराईमध्ये काही काही भाग असे आहेत की ते मुद्दामापासून जाणीवपूर्वक विकासापासून त्यांना दूर ठेवण्यात आलेलं आहे.
जाणीवपूर्वक
आम्हाला त्या लोकांपर्यंत न्याय न्यायचा आहे, त्या लोकांना संधी द्यायची आहे, त्यांच्यातल्या हुशार तरुणांना पुढे आणायचं आहे, त्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
खूप खूप धन्यवाद. निवडणूक अशाच होतात आणि इथं 2-3 मुद्दे यांनी समजून सांगितले. म्हणजे काय की प्रस्थापितांनी कशा प्रकारे राजकारण करायचं, प्रस्थापितांनी कशा प्रकारे लोकांना झुंजवायचं, म्हणजे नुराकुस्ती सांगितली. दोन उमेदवार उभा करायचे, नुराकुस्तीमध्ये खेळवायचं आणि त्यांना सांगायचं कोणी विधानसभा कोणी नगरपालिका, ह्या सगळ्या गोष्टी इथं मिळून करायच्या. दुसरं असं की विकासामध्ये विकास करण्यासाठी किती काळ लागतो, म्हणजे 10, 20, 30 वर्ष, 3-3 दशकं जर असतील आणि तरी विकास होत नसेल तर मग विकासाचा ठराविक कालावधी नेमका काय आहे ह्याचंही जरा थोडंसं समजून त्यांनी सांगितलं पाहिजे. म्हणजे आम्ही त्यांना सांगितलं, विचारू की बाबा हा विकास तुम्ही इतक्या काळामध्ये केला नाही, मग आम्हाला तरी विकास करू द्या, अशी संधी यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. लोकांचे जे काही प्रश्न आहेत ते अद्यापर्यंत सुटलेले नाही आहेत. एक थपका असा आहे की वर्षानुवर्षे विकासापासून कोसो दूर आहे, त्यांच्यापर्यंत विकास कधी पोहोचलेलाच नाही. त्या लोकांना मुख्य प्रवाहात आणायचा आहे, त्या लोकांपर्यंत विकास पोहोचवायचा आहे आणि म्हणून DMO राबवण्याचं एक थोडंसं एक फॉर्म्युला आहे. मात्र अनेक असे घटक आहेत, काही ठराविक लोकं जर सोडले, प्रस्थापित किंवा मग त्यांच्या आजूबाजू असणारे, बाकी सगळे लोक विकासापासून वंचित आहेत. या सगळ्या लोकांना विकासाच्या प्रवाहात आणायचं काम इथं आम्ही करत आहोत. लोकांनी आम्हाला संधी दिली तर येणाऱ्या काळामध्ये गेवराईचा काय पलट करू असं इथं सांगितलेलं आहे. मुळामध्ये ही निवडणूक पैशाशिवाय होणारच नाही आहे. मागच्या काळामध्ये आपण प्रकाश सोळंकेंचं वक्तव्य ऐकलं, पैशाशिवाय निवडणुकाच होऊ शकत नाहीत अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. आणि मग पैसे जर निवडणुकीला खर्च करायचे असतील कोटी कोटी रुपये, तर विकासासाठी आणि ते पैशाची भरपाई कुठून करणार? एखादा उमेदवार खिशामधून पैसे खर्च करणार 2-1 कोटी रुपये आणि तो कुठून मिळवणार? तर मग विकास कामांच्या काटछाटीमधून तो पैसे मिळवणार. हा सगळा प्रकार आहे. म्हणून अपेक्षा नसणारा किंवा मग इथं स्थानिक लोकांचे प्रश्न जाणून घेणारा, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणारा, ग्रामीण लेवलला बसणारा, कपडे मळतील की काय अशी कुठल्याही प्रकारची तमाना बाळगणारा आणि थेट खाली बसणारा उमेदवार या ठिकाणी असणं गरजेचं आहे. कुठेतरी समीकरण जुळवायची, कुठेतरी कास्टिझम चालवायचं आणि ह्या सगळ्या गोष्टी होऊन जर विकास होणार असेल किंवा मग उमेदवार निवडून येणार असेल तर निवडणूक अशी काही कामाची नाही. त्यामुळे गेवराईमध्ये तिसरा पर्याय उभा राहतोय. काल शिवसेनेत सुद्धा एक पत्रकार परिषद झाली आणि ते सुद्धा उमेदवार जाहीर करत असल्याचं सांगितलं. मात्र इथं DMO सारखा फॉर्म्युला इथे प्रभावी राबवत आहे, कारण या लोकांकडे विकास गेलेलाच नाही आणि यांच्या मनामध्ये कायम खदखद असते. प्रस्थापित लोक प्रस्थापित राहतात. ऐनवेळी निवडणुकीच्या काळामध्ये त्यांना काही 2-5 रुपये देतात किंवा मग आमिष देतात आणि मतं त्यांची पदरात पाडून घेतात. 5 वर्ष त्यांच्याकडे डुंकूनही पाहत नाहीत. अशा लोकांना सोबत घेऊन इथं निवडणूक लढवणार असल्याचं सुघोष मुंडे यांनी सांगितलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारची ही निवडणूक होते हे पाहावं लागणार आहे. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Georai, Beed.